नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. आडिवली परिसरातील रस्ता न बनवल्यास आमरण उपोषणाचा इशारा, आई एकविरा महिला मंडळ आक्रमक. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण पूर्वेतील आडिवली परिसरातील रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून रखडला असून याबाबत वारंवार पाठपुरावा करून देखील महानगरपालिका प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने आई एकविरा महिला मंडळ आक्रमक झाले असून येत्या 14 एप्रिल पर्यंत रस्ता न बनवल्यास 15 एप्रिल पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा आई एकविरा महिला मंडळाच्या संस्थापक अध्यक्षा सोनी क्षीरसागर यांनी दिला आहे. गेल्या 10 वर्षापासून संपूर्ण आडिवली परिसर हा महानगरपालिकेत असून गेल्या 5 वर्षापासून आई एकविरा महिला मंडळाच्या वतीने पत्राद्वारे ऑस्टिन नगर, अंजनाबाई गार्डन येथील रस्त्याची अवस्था वारंवार आपल्या केडीएमसीच्या अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिले असून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची रस्त्यांची सुधारणा करण्यात आली नाही. या मंडळाच्या वतीने व नागरिकांच्या वतीने गेल्या 2 वर्षांपूर्वी दिनांक 22 फेब्रुवारी 2023 रोजी महानगरपालिकेवर निषेध आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी शहर अभियंता त्यांच्या कार्यालयात लिखित स्वरूपात 4 महिन्यात रस्ता बनवून देणार असे पत्र लिहून देण्यात आले होते. मात्र 2 वर्ष उलटून देखील हा रस्ता बनवण्यात आला नाही. त्यामुळे येत्या एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात रस्त्याच्या कामाची सुरुवात करण्यात आली नाही तर मंडळाच्या व नागरिकांच्या वतीने 15 एप्रिल रोजी केडीएमसीच्या मुख्य कार्यालयाबाहेर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा क्षीरसागर यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रेश्मा गायकवाड, सुचकला राहते. आता मला एका मैत्रीण सांगितलं आमचे ते फ्लॅट खाली आहेत. मी तेच बघायला आले, 3-4 पोरं पडले चिखलात घसरून. असा कसा रोड आहे? सोनीताई सोबत आम्ही उभे आहेत. लवकरात लवकर रस्ता बनवा, लोकांना त्रास होतो यायला जायला. धन्यवाद.
मी प्रत्यक्षात आयुक्त मॅडम आणि शहर अभियंता यांची भेट घेतली आणि त्यांना जी ऑस्टिन नगरमधील पूर्ण रस्त्याची जी परिस्थिती बिकट आहे त्याची भेट घेऊन त्यांना पूर्ण ते पुरावे दाखवलेले आहे. वारंवार आम्ही 5 वर्षापासून पत्रव्यवहार करतोय आणि 2 वर्षापूर्वी 2023ला फेब्रुवारीमध्ये आम्ही आंदोलन केलं होतं. आंदोलन केलेलं पत्रक सुद्धा त्यांना आम्ही दाखवलेलं आहे की रस्ता बनवून देतो म्हणून, तर त्यांनी अजूनपर्यंत आम्हाला रस्ता बनवून दिलेला नाहीये ऑस्टिन नगरचा. तर आता 15 एप्रिलपर्यंत मी वाट पाहिल. 15 एप्रिलच्या आधी या लोकांनी रस्त्याचं काम जर करून चालू केलं नाही तर 15 एप्रिलला मी बेमुदत आमरण उपोषणला बसणार आहे. पूर्ण महिला मंडळ, आई एकविरा महिला मंडळाच्या वतीने आणि ऑस्टिन नगरमध्ये जेवढे रहिवासी आहेत त्यांच्यासोबत आम्ही लाखोच्या संख्येने आम्ही आंदोलन आणि उपोषण तिथे करू, उपोषणला बसणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.